आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे कुठल्या प्रभागातून भरला आणि कुठल्या पक्षाकडून भरलेला आहे आणि काय तुमचा अजेंडा असेल आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक तीन मधून आमचे मित्र आदरणीय पाशाबाई व माझी पत्नी शो प्रियंका हर्षवर्धन गायकवाड यांनी आज आदरणीय आमचे नेते आमचे मार्गदर्शक कार्यसम्राट आमदार नक्करराजू साहेब यांच्या आदेशाने यांच्या मार्गदर्शनाखाली आद रोज आज रोजी आम्ही आजचा जो फॉर्म भरण्याचा शेवटचा दिनांक होता त्या दिवशी फॉर्म भरलेला आहे आणि आमच्या प्रभागामध्ये येणाऱ्या काळामध्ये झाल्याच्यानंतर निवडणूक आल्याच्यानंतर निवडणूक म्हणजे फक्त निवडून येण्यासाठीच नसून त्या प्रभागामध्ये काम करण्यासाठी एक हक निर्माण होते कुठल्याही प्रभागामध्ये कुठल्याही वार्डामध्ये जिथं विरोध नसतो तिथं विकास होत नसतो म्हणून आम्ही सर्व त्या प्रभागातले नागरिक आणि सर्व त्या ठिकाणी एकूण विकासासाठी हो आम्ही लढणार आहोत आणि निश्चितच त्या प्रभागामध्ये आम्ही विकास करणार आहोत आपल्या माध्यमातून फक्त मला एवढं सांगायचं आहे की या निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला आम्हालाच नव्हे तर जो जो या शहरासाठी विकास करण्याच्या उद्देशाने या नगरपालिकेमध्ये सहभागी होण्यासाठी फॉर्म भरलेले आहेत त्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा व या कामामध्ये આપણું સર્વ મીડિયા મીડિયા પ્રમુખ પ્રતિનિધિ આમતની અપેક્ષા કરતો અને તાંબતો જય હિંદ જય મહારાષ્ટ્ર